हाय, नमस्कार सगळ्यांना आणि गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ काय चाललंय तुम्ही म्हणताय, कसं काय? तर आज चाललंय आमचं. काय करताय आई ही, तुम्ही काय करताय हो?
काय नाही, खेंगाट केलं.
तर काय काय टाकलं त्याच्यात एवढं?
त्यात होय, त्यात चाकोदाची भाजी, हुरडा, तीळ, गाजर, वांग, घेवडा, वाटाणा,
हम्म हम्म
अजून हे जे शेंगदाणं, हरभरा, बोर.
बोर, एवढं सगळं टाकलं या. आणि सुकी करताय का पातळ?
पातळ करते की आता ते सगळ्या भाज्यांचं मिळून केल्यामुळे त्याला खेंगाट नाव दिलेलं असतं.
खेंगाट नाव. आणि ती आई काय म्हणतात, ह्याच दिवसात जी भाज्या येतात ना त्याच्यामुळे ती सगळ्या भाज्या टाकायच्या असतात, है ना?
हा.
पण आता आजकाल काय झालंय, कुठल्या सीझनला काय येतं या, कधी बी काय बी येतं, टाइम आहे टायमाला नाही येत.
हम्म.
त्याच्यामुळं त्याच्यामुळं काय आता कव कधी आपल्याला खायला भेटतं तसं असं नाही. आणि इकडं मी काढते मसाला, त्याच्यात मसाला टाकायसाठी. बाळ हाय बाहेर रडतं या, पालतं पडलंय, काय करतंय काय माहिती. तर घ्यावा लागन बाळाला पण जाऊन. आईचं होतंय की आईशिवाय बाळ राहत नाही. सकाळी कसं करत होते अवदार अवदार, काय खात होतं? शेंग, घेवड्याची शेंग खात होतं.
हम्म, घेवड्या शेंगा.
बस का मसाल्यावर?
बस.
तर काय नाही, आणि मसाला आमचा हाय अजून भरपूर आहे, असं काढायचं संपल्यावर. आणि तुम्ही पण केलं का खेंगाट? कमेंट करून सांगा मला काय काय टाकलं, कसं केलं छानपैकी. आणि भाकरीला काय लावायचं?
तीळ लावा, शुगर होतं बटर ठेवलं त्यात खडं बघ, मोठ्या भांड्यात घेऊन.
बाजरीच्या बाजरीचं पीठ घ्यायचं छान असं, पाण्यात मीठ टाकायचं, छान हलवायचं आणि ते तीळ लावून भाकरी करायच्या, है ना?
हम्म.
मस्त असं तीळ लावून भाकरी आणि खेंगाट आज, कारण की ही ना भोगी आहे, भोगी भोगी म्हणतात की.
हा.
आणि भोगीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. बाळ पण आहे बाहेर खेळत आहे, चाललंय. तेल टाकलं मस्त असं, परत मग काय टाकलं? लसूण, तेल, लसूण, मसाला.
हम्म.
आणि आम्ही बाळाला घेऊन येते. बाळ पण आलंय. बाळाने आमच्या अजून आंघोळच नाही केली भोगीची. कधी करणार आंघोळ बाळ तू?
घालायची की आंघोळ, इतक्या लवकर घालते का तिला घालायला?
<laughs> भोगीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तू कधी म्हणायची? आणि आप्पाने मला नवीन कपडे आणले. आणले ना तुला माऊ नवीन कपडे? आधी आणलेत का नाही?
हम्म.
ते दिवशी आप्पांनी हिला संक्रांतीला छान असा ड्रेस आणलाय. आम्ही उद्या घालणार, उद्या घालणार ना? तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा सकाळचा छान छान. Bye bye.